विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा 2 दिवसाच्या सुट्टीनंतर. आज आपण परत एकदा विभाज्यता या उपघटकावर काही उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण असं आहे, खालील विधाने वाचा व योग्य पर्याय निवडा. पहिले विधान आहे, 2 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 4 ने विभाज्य असतात. 2 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 4 ने विभाज्य असतात. असतात का? 6 4 ने विभाज्य आहे का? 2 ने विभाज्य आहे, पण 4 ने विभाज्य आहे का? नाही. म्हणजे सर्व संख्या ह्या विभाज्य असतीलच असे नाही. हे विधान आपण सत्य म्हणू शकत नाही. त्यानंतर एकाच वेळी 3 ने व 5 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 15 ने विभाज्य असतात. 3 आणि 5, 3 आणि 5 चा गुणाकार येतो 15. म्हणजे 3 न भाग जाणाऱ्या संख्या आणि 5 न भाग जाणाऱ्या संख्या यांना 15 ने ही निश्चित भाग जातो. त्यामुळे हे विधान योग्य आहे असं आपण म्हणू शकतो. 6 व 8 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 2 ने विभाज्य असतात. 6 न भाग जाण्याची अट काय आहे? 2 व 3, आणि 8 न भाग जाण्यासाठी अट काय आहे? 2 व 4. म्हणजेच हे विधान सुद्धा 6 ने व 8 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 2 ने विभाज्य असतात. हे विधान सत्य आहे. 3 व 4 ने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या 7 ने विभाज्य असतात. तर 7ची आपण कसोटी पाहिले, शेवटच्या अंकाची डबल करायची आणि उर्वरित अंकातून ती वजा करायची आणि उरलेल्या आलेल्या वजाबाकीला जर 7 ने भाग जात असेल तर त्या संख्या 7 ने विभाज्य असतात असं आपण म्हणतो. परंतु 3 न 4 न जाणाऱ्या विभाज्य असतीलच असे नाही, निश्चितपणे आपण सांगू शकत नाही. परंतु 3 न व 4 ने विभाज्य असणाऱ्या संख्या निश्चितपणे 12 ने विभाज्य असतात असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं हेही विधान अयोग्य आहे. त्यामुळं या ठिकाणी पर्याय क्रमांक 2, विधान 2 व विधान 3 ब व क बरोबर आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. मित्रांनो, आपल्यासमोर दुसरा प्रश्न असा आहे, एखाद्या विभाज्याला विभाजकाने भागले असता मिळणाऱ्या बाकीला कोणत्या संख्येने भाग जातो? त्यासाठी पर्याय दिले आहेत 1 ने, त्यासाठी पर्याय दिला मिळणाऱ्या बाकीने, त्यानंतर पर्याय दिले दिलेल्या विभाजकाने आणि कोणत्याही संख्येने भाग देता येतो, असे 4 पर्याय दिले आहेत. इथं आपल्याला काही कन्सेप्ट समजून घ्यावा लागणार आहे. आपण एक गणित समजून घेऊया. 12 भागिले 5. आता इथं हा भाजक आहे, हे भाज्य आहे. 2चा भाग बसला, वजा 10 केलं, बाकी 2 उरली. याला आपण बाकी म्हणतो, याला आपण भागाकार असे म्हणतो.
भाजक, भाज्य आणि बाकी या संकल्पनावर आधारित पुढे दोन संकल्पना आपल्याला आहेत, विभाज्य आणि विभाजक आपल्याला या गणितात दिलेल्या. या संकल्पना कधी वापरल्या जातात? समजा हेच गणित असं असेल, 12 भागिले 3, 3 चौक 12, 12 भागिले, ज्यावेळेस ह्याला विभाज्य कधी, ह्या भाज्याला विभाज्य कधी, भाजकाला विभाज्य कधी म्हणायचं, विभाजक कधी म्हणायचं? ज्यावेळेस पूर्ण भाग जाणार आहे त्यावेळेस. आणि ह्याच्या जोडीला ह्या भाज्याला विभाज्य कधी म्हणायचं? तर समोरच्या भाजकाने याला ज्यावेळेस पूर्ण भाग जाणार आहे त्यावेळेस. आणि बाकी उरणार काय आहे मग? शून्य. आणि मग या पर्यायाकडे पाहिल्यानंतर कोणत्याही संख्येला परत एकदा नीट समजून घेऊया, वाटलं तर हे संकल्पना समजून घेऊया. भाजक म्हणजे भागणारा, भाज्य म्हणजे ज्या संख्येला भागायचं आहे ती संख्या, भागाकार म्हणजे भाजकानं भाज्याला भागल्यानंतर आलेलं उत्तर, आणि बाकी म्हणजे जे पूर्ण भाग न जाता जे शिल्लक राहतं त्याला आपण बाकी म्हणतो. परंतु विभाज्य ही संकल्पना यांच्यासाठीच वापरली जाते, पण ती संकल्पना कधी वापरली जाते? उदाहरणार्थ आपण असं पाहूया, 12 भागिले 3, 3 चौक 12, इथं बाकी शून्य उरली. इथं मात्र आपण याला भाजक न म्हणता विभाजक असं म्हणतो आणि इथं विभाज्य म्हणतो. हे विभाज्य आणि विभाजक हे कधी म्हणतो आपण? तर याने याला पूर्ण भागणार असेल म्हणजेच बाकी शून्य उरत असेल तेव्हा म्हणतो. याचाच अर्थ दिलेल्या प्रश्नामध्ये बाकी काय उरणार आहे? शून्य उरणार आहे. आणि मग त्या शून्याला कोणत्याही संख्येनं भाग देता येतो, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हा योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. मित्रांनो, पुढचं उदाहरण असं आहे, विभाजक व भागाकार यांचा गुणाकार किती असतो? पहिला पर्याय आहे बाकी एवढा, दुसरा पर्याय आहे विभाजका एवढा, तिसरा पर्याय आहे भागाकार एवढा आणि चौथा पर्याय आहे विभाज्य एवढा. आपण ज्या वर्षी शैक्षणिक सत्रामध्ये गुणाकार शिकलो, अर्थात तिसरी चौथीमध्ये गुणाकार शिकलो असेल आणि भागाकार शिकलो असेल, तिथं आपण पडताळा किंवा ताळा करण्याला शिकलो होतो. आपण पण ताळा करून बघूया. 12 भागिले 3, 4चा भाग बसला आणि आता म्हणल्याप्रमाणे भाग शून्याचा, सॉरी पूर्ण भाग जातोय, बाकी शून्य उरते, म्हणजे गुणाकार बाकी एवढा असेल का? नाही. आणि या संकल्पना भाजक, भाज्य आणि भागाकार या ठिकाणी दुसऱ्या रूपात मांडू शकतो आपण. ह्या भाज्याला इथं विभाजक म्हणू शकतो विभाज्य म्हणू शकतो. इथं या भाजकाला विभाजक म्हणतो का, तर पूर्ण भाग गेलाय आणि बाकी शून्य उरले. आणि मग इथं विभाजक आणि भागाकार यांचा जर गुणाकार केला आपण तर तो केवढा कशा एवढा येतोय, विभाज्य एवढा येतोय. आणि म्हणून या उदाहरणाचं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर योग्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचं एक उदाहरण आहे. चौकट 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 किंवा चौकोन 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 ही एक समसंख्या आहे. समसंख्या आहे. सर्व चौकोनची किंमत समान असताना खालीलपैकी कोणती संख्या तिची विभाजक नसेल? जर ही तीन अंकी संख्या यांनी पूर्ण भाग जाणारे असेल तर त्यासाठी पहिली अट आपल्याला काय करा कंप्लीट करावं लागेल, तर ती संख्या तिचे विभाजक सुद्धा सम असायला पाहिजेत, सम असणार आहे. दुसरं असं असणार आहे की त्या संख्येला 3 न भाग जाण्यासाठी त्या संख्येतील अंकांची बेरीज ही 3च्या पटीत आली पाहिजे. म्हणजे इथं असणारा जो सम अंक आहे कोणताही असेल त्यांच्या अंकाची बेरीज केल्यानंतर ती 3च्या पटीत असायला पाहिजे. 4 न भाग जायचा असेल तर त्या तयार होणाऱ्या संख्येच्या अंकाची प्रत्येक वेळी शेवटच्या 2 अंकांना तयार होणाऱ्या संख्येला 4 न भाग जात असेल तर आपण 4 न भाग जातो असं म्हणू शकतो. जर 2 न जात असेल आणि 3 न जात असेल तर आपण 6 नही भाग जातोय असं म्हणू शकतो. तर बघूया आपण, समजा या चौकटीच्या ठिकाणी 6 अंक आहे असं गृहीत धरूया आपण, म्हणजे एकक स्थानी 6 आलं, एकक स्थानी 6 याचा अर्थ ती संख्या सम आहे, त्याला 2 ने भाग जाणार आहे. एकक स्थानी 6 आपण असं गृहीत धरलं तर प्रत्येक ठिकाणी 6 होणार आहे आणि अंकांची बेरीज ही 18 होणार आहे. अंकांची बेरीज 18 झाली म्हणजेच 3च्या पटीतली झाली आणि 3 ने भाग जाणार आहे, म्हणून 3 ने भाग जातोय असं म्हणू शकतो आपण. आता 4 ने भाग जातोय बघूया, शेवटच्या 2 अंकांना भाग 4 ने जात असेल, 4 ने 6 पूर्ण भाग जात नाही, 4 1 4 उरले 2 26 झाले, 4 7 24 2 बाकी उरते, म्हणजे 4 ने पूर्ण भाग जात नाही. आणि आपण पाहिल्याप्रमाणे 2 आणि 3 न जातोय त्यामुळे 6 न जातोय. समजा इथं 6च्या ऐवजी 4 अंक घेतला तर मात्र 2 न भाग जातोय, समांकी आहे, बेरीज 4 4 4 12 होते म्हणून 3 न जातोय, 2 ने आणि 3 ने जातोय म्हणून 6 ने जातोय आणि या ठिकाणी 4 शेवटचे दोन अंक 44 आहे, 4 ने ही भाग जातोय, परंतु प्रत्येक वेळेस 4 ने भाग जात नाही, त्यामुळे ही संख्या विभाजक असेलच असे नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा या ठिकाणी पर्यायाचा योग्य पर्याय आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढे असं उदाहरण आहे, 7 ने निःशेष भाग जाणारी खालीलपैकी समसंख्या कोणती? आता पर्याय आहेत 12614, 3456, तिसरा पर्याय 8888 आणि चौथा पर्याय 1234. सगळ्याच समसंख्या आहेत, त्यामुळं पर्याय कट होण्याची शक्यता आपली कमी झाली आहे. आता आपल्याला 7ची कसोटी माहित पाहिजे. आपण 7च्या कसोटीत 4 प्रकारे अभ्यास केले, त्यापैकी संख्या मोठी असल्यामुळं आपण त्रिकुटाची जी कसोटी पाहिली होती ती पाहूया. शेवटच्या 3 संख्या पासून तयार, शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येतून उर्वरित संख्यापासून अंकापासून तयार होणारी संख्या वजा केली आणि जर त्या भागाकाराला 7 ने भाग गेला, सॉरी वजाबाकीला जर 7 ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 7 ने भाग जातो असं आपण म्हणू शकतो. 614 वजा 12 602 भागिले 7, या वजाबाकीला 7 ने भागून बघायचं, 7 1 7, 7 8 56, उरले 4, 42 झाले, 7 सक्के 42. या वजाबाकीला 7 ने भाग जातो म्हणजेच या पूर्ण संख्येला 7 ने भाग जाणार आहे आणि 7 ने निःशेष भाग जाणार खालीपैकी कोणती समसंख्या म्हणून विचारले. आपल्याला पहिलाच पर्याय असा सापडला जो 7 ने भाग जातोय, त्यामुळे इतर पर्याय चेक करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. योग्य पर्यायाचा क्रमांक या ठिकाणी 1 असा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न असा आहे, 357, 287, 147, 637, 644 या सर्व संख्या टिंबटिंबने निःशेष भाग जातो. त्यासाठी आपला अ म्हणून पर्याय दिला आहे 3, ब 6, क 7, ड 8 आणि त्याच्यानंतर पर्याय दिला केवळ अयोग्य आहे, म्हणजेच फक्त अयोग्य आहे, केवळ अ व क योग्य आहे म्हणजे फक्त अ आणि क योग्य आहे, बाकीचे चुकीचे आहेत असा अर्थ होतो. अ ब क अयोग्य आहेत, फक्त ड बरोबर असा याचा अर्थ होतो. ब क ड योग्य आहे असा याचा अर्थ होतो. आता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर योग्य उत्तर काढण्यासाठी, या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी पर्याय वाचताना थोडीशी गफलत झाली होती मित्रांनो. पहिला पर्याय असा आहे केवळ क योग्य, दुसरा पर्याय आहे केवळ अ व क योग्य, तिसरा पर्याय अ ब क अयोग्य, चौथा पर्याय आहे ब क ड योग्य. चला आपण याची पडताळणी करून पाहूया. आता अ मध्ये आपल्याला 3 दिलाय, म्हणजे 3 न भाग जायचा म्हणल्यानंतर यातल्या संख्यांच्या सर्व अंकांची बेरीज 3च्या पटीत आली पाहिजे. आणि मग आपल्या पुढे पहिल्यांदा लक्षात येईल 3 आणि 5 8 आणि 7 15, इथं 3 न भाग जातोय, 2 आणि 8 10, 10 आणि 7 17, इथं 3 ने भाग जात नाही. सर्व म्हटल्यामुळं अविधान आपलं या ठिकाणी काय झालं, अयोग्य झालं. आता ज्या अर्थी 3 न भाग जात नाही त्याच अर्थी 6 न सुद्धा भाग जाणार नाही, त्यामुळे आपलं ब हे विधान सुद्धा अयोग्यच ठरतं. आता क विधानाची पूर्तता पाहूया आपण, बघूया. प्रत्येक ठिकाणी 7 न भागून बघायचं आहे. 7 न जरी भागलं, 7 5 35, 7 1 7, 7 चौक 28, 7 1 7, 7 2 14, 7 1 7, 7 9 63, 7 1 7, 7 9 63, उरलं 1, 14, 7 2 14. या पद्धतीने बघू शकतो किंवा कसोटीच्या पद्धतीने बघू शकतो. म्हणजे कसोटीच्या पद्धतीने बघायला झालं 64 मध्ये हे 644 मध्ये 4ची दुप्पट केली ती झाली 8, आणि 8 64 मधून वजा केलं उरलं 56, आणि ह्या 56ला 7 ने भाग जातोय म्हणून त्याला पूर्ण संख्येला 7 ने भाग जातोय. त्याच पद्धतीने ह्याची दुप्पट केल्यावर 14 आली आणि 14 63 मधून वजा केल्यानंतर 49 आलं, 49ला 7 ने भाग जातोय म्हणून या संख्येला पूर्ण भाग जातोय. इथं सगळ्या संख्यांना दिलेल्या 7 ने भाग जातोय. आणि आता राहिला आपला ड विधान. ड विधान आपल्याला सांगतंय 8 ने भाग जातो. 8 ने भाग जायचा म्हणलं तर एक तर ती संख्या सम पाहिजे आणि त्या संख्येतील शेवटच्या 3 अंकाला 8 ने भाग जायला पाहिजे. इथं दिलेल्या संख्येपैकी फक्त शेवटची एक संख्या सम आहे, इतर संख्या सम नाही, त्यामुळे 8 न सर्व संख्येला भाग जाईल असं आपण म्हणू शकत नाही. पर्याय क्रमांक 1 केवळ क योग्य आहे हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो आपल्या समोर प्रश्न असा आहे, 252 या संख्येला कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही? आणि खाली आपल्या पर्याय दिले आहेत, 1 नंबरला 2 दिले, 2 नंबरला 3 दिले, 3 नंबरला 4 दिले आणि 4 नंबरला 5 दिले. आता आपण पर्याय जर सुरुवातीला वाचले तर आपला वेळ वाचणार आहे, त्यामुळे आपल्याकडे काही हजर जबाबी असला पाहिजे, सेन्स ऑफ ह्युमर असला पाहिजे. 5ची कसोटी आपल्याला असं सांगते, एका स्थानी 5 किंवा 0 असेल तरच त्या संख्येला 5 ने भाग जातो. इथे एका स्थानी 2 आहे म्हणजे 5 ने भाग जाणार नाही. आणि आपला प्रश्न विचारला कोणत्या संख्येने निशेष भाग जात नाही, म्हणजे या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक आहे 4.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढे एक प्रश्न आहे, थोडासा ट्रिकी प्रश्न आहे. जर स्टार बरोबर सर्कलमध्ये डॉट अधिक 1 असेल किंवा या अटीनुसार 3 स्टार डॉट 6 या संख्येला 3 ने निशेष भाग जात असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक आहे? इथं आपल्याला एक अट दिली आहे. काय अट दिली आहे? तर स्टारची किंमत ही डॉट अधिक 1 आहे, म्हणजे डॉटमध्ये 1 मिसळला तर स्टार मिळतो, म्हणजे डॉटपेक्षा हा स्टार 1 ने मोठा आहे. आणि पुढे एक संख्या दिली आहे स्टार 3 स्टार डॉट 6 या संख्येला 3 ने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? आता आपल्या इथं 3ची कसोटी माहित पाहिजे. 3ची कसोटी अशी सांगते, दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज, हे अधिक या ठिकाणी असलेला अंक अधिक या ठिकाणी असलेला अंक यांची बेरीज ही 3च्या पटीत येणार आहे. आता आपण असं केलं, हे 3 आणि हे 6 यांची बेरीज किती आली? 9 आली. ही 3च्या पटीत आहे. ही बेरीज थोडी वेळ आपण बाजूला ठेवूया आणि मग या दोघांची बेरीज ही 3च्या पटीत येण्यासाठी पर्यायातला कुठला अंक घेतल्यानंतर 3च्या पटीत येऊ शकते बेरीज. समजा पर्यायातला आपण एक स्टारसाठी एक अंक घेतला आणि डॉटसाठी 2 अंक घेतला तर यांची बेरीज 3 येते. समजा आपण स्टारसाठी 2 अंक घेतला आणि डॉटसाठी त्याच्या पुढचा एक न मोठा असणारा अंक 3 घेतला तर त्यांची बेरीज 5 आली. त्यानंतर 6 अंक घेतला त्याच्या पुढचा अंक 7 येणार, 13 बेरीज आली. 9 घेतला, 10 घेतला, 19 बेरीज आली. म्हणजे 3च्या पटीत बेरीज येण्यासाठी 1 अधिक 2 ही तर अट लागू होते किंवा 2 अधिक 1 ही तर अट लागू होते. आसपासच्या संख्या त्यांच्या लगातार संख्यांची बेरीज 3 येऊ शकते. मग आपल्याला जी अट दिलेली आहे ती अट काय आहे? स्टारची किंमत ह्या डॉटपेक्षा मोठा आहे, म्हणजे अलीकडला अंक मोठा आहे आणि पलीकडला अंक छोटा आहे. याचाच अर्थ स्टारची किंमत काय असणार आहे? 2 असणार आहे. आणि म्हणून पर्यायाचा क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य पर्याय क्रमांक आहे. या ठिकाणी प्रश्न असा दिलेला आहे मित्रांनो, 2, 3, 6 या संख्येच्या गुणाकाराने मिळणाऱ्या संख्येचे सर्व विभाजक. विभाजक म्हणजे काय? अशी संख्या आहे की ज्या संख्येनं त्या विभाज्याला म्हणजे ह्यांच्या गुणाकाराने आलेल्या संख्येला भागल्यानंतर बाकी 0 मिळणार आहे. सांगा आता पर्याय दिले, पहिल्या पर्यायामध्ये 1, 2, 3, 6 आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये 1, 2, 3, 4, 6 आहे, तिसऱ्या पर्यायात 1, 2, 3, 4, 6, 9, 18 आणि शेवटचा पर्याय 1, 2, 3, 4, 6, 9, 12, 18, 36 असा आहे. सर्वप्रथम आपण सांगितल्याप्रमाणे इथं यांचा गुणाकार करू. 2 गुणिले 3 6 आणि 6 गुणिले 6 36. थोडक्यात काय, आपल्याला 36 चे विभाजक काढायचे आहेत. 36 चे विभाजक काढत असताना आपण पहिल्यांदा विभाजक असं काढू शकतो, 1 गुणिले 36 2 न 36 ला भाग जातोय, त्यामुळे 2 गुणिले 18. त्यानंतर 2 तसंच ठेवूया, 2 गुणिले 18ची विभाजक करूया, 9 गुणिले 2. मग हे 2 इकडे घेतलं तर हे 4 गुणिले 9 अशा स्वरूपात होईल. किंवा आपण असं करूया, 36 ला 3 ने भाग जातोय बघूया, 2 झाल्यानंतर 36 ला 3 ने भाग जातोय, 3 न भागलं 12 आलं. त्यानंतर 36 ला 4 ने भाग जातोय बघूया, 4 न भागल्यानंतर 4 नवे 36 आलं. 5 ने भाग जातोय बघितलं, 5 न जात नाही, 6 न भागल्यानंतर 6चा भागाकार 6 आला. आता जिथं रिपीट व्हायला चालू होईल तिथं आपण हे चेक करायचं थांबूया. 1 न भाग जातोय बघितलं, 2 न जातोय बघितलं, 3 न जातोय बघितलं, 4 न जातोय बघितलं. इथं 6 ला 6 डबल आलं, त्यामुळे 7 न पुढचं बघायची आपल्याला आवश्यकता नाही, कारण 7 न जाणार नाही, 8 न जाणार नाही, परत 9 न जातोय, 12 न जातोय, 18 न जातोय, 36 न जातोय, अशा क्रमाने होतोय. म्हणजेच इथं दिलेला पर्यायातला पर्याय क्रमांक 4 हा आपला योग्य पर्यायाचा क्रमांक आहे. मित्रांनो, विभाजकता किंवा विभाज्यता या घटकावर आपण आज काही उदाहरणं पाहिले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सबस्क्राईब करण्यासाठी विनंती करा. धन्यवाद.